हॅलो हाय नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता मी कालचा जो काल जो व्हिडिओ टाकणार होते तो मी आज टाकते. काल मला टाकता आला नाही, तर त्याबद्दल सर्वांचं अगदी मनापासून सॉरी बरं का सर्वांना. आणि आज मी तो व्हिडिओ पोस्ट करते. तर आज आम्ही फिरायला चाललेलो आहोत वकानला. काल तुम्ही आमची जर्नी स्टार्ट झालेली बघितली आणि तिथून पुढची जर्नी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर व्हिडिओ नक्की स्किप न करता बघा. चलो माऊ हाय कर.
हाय कर,
हाय हाय हाय.
हाय कर ना.
चलो आता कुठे चालली तू? कुठे चालली? कुठे चालली?
wakan फिरायला.
फिरायला. तिची झोप नाही झाली त्याच्यामुळे ती हा ना.
उठायला तयार नव्हती ती. हो का?
रात्री उशीर झाला काय झोपायला?
तर आम्ही वकानला चाललेलो, तुम्हाला सांगितलंच. wakan हे इकडचं एक हिल स्टेशन असं म्हणू शकतो आपण. म्हणजे एक गाव आहे जे अगदी डोंगरावर आहे आणि तिकडचं नेचर एवढं सुंदर आणि छान आहे का ते तुम्हाला सगळं याच्यामध्ये आम्ही दाखवणार आहोत आणि आमची पूर्ण जर्नी पण त्यासोबतच तुम्हाला बघायला मिळेल.
मला इथे
हाय.
इकडे तरी आली असती.
हा होता.
हा
लेडीज लेडीज एक ग्रुप.
ब्रेक घ्यायचा असला तर थोडं वॉशरूमला जायचं कोणाला?
आम्ही आहेत की डोकं खायला.
हा ये दादू
मला रिवर्स करावं. त्या साईडला पार्क करतो, इथं पार्किंग
दादू बाय.
तू फुल एन्जॉय कर.
तो कसा बघत असलाय.
काय ओके, वॉशरूमला वगैरे जाऊन.
हा बस.
आज शरू पहिल्यांदा आम्हा दोघांनाही सोडून पहिल्यांदा दुसऱ्या गाडीत बसलाय, म्हणजे आम्हाला दोघांना सोडून दुसरीकडे कुठे तर आहे असं आज पहिल्यांदाच झालेलं आहे. आणि त्यांनी अजिबात आठवण काढली नाही, फुल एन्जॉय केला असं मला त्यांनी सांगितलं, ज्या माझ्या मैत्रिणी होत्या त्यांनी. आणि मला पण बरं वाटलं की बाबा हा ठीक आहे, आता तो राहतोय म्हणजे व्यवस्थित. तर आता आम्ही थोडा वेळ इथे थोडासा स्टॉप घेतलेला आहे आणि फ्रेश वगैरे होण्यासाठी म्हणून आम्ही थांबतोय इथे. त्याच्यानंतर आम्ही पुढच्या जर्नीला सुरुवात करणार आहोत. हा ना? नाही ना, काल पण तो घरी आलेला तर दीदीला सोडत नव्हता तो, त्यामुळे आज त्याला दीदी बरोबर मजा आली आहे. किती मस्त क्लायमेट आहे बघा आणि व्ह्यू तर एवढा सुंदर आहे ना, खूप छान वाटतंय. मी झूम करून दाखवते जरा, एवढं छान वाटतंय. चहा घेण्यासाठी थांबलोय सगळे. इकडं इकडं इकडं. चला आता आमचा चहा ब्रेक वगैरे संपून आम्ही पुढे निघालोय.
आता म्हटली होती मी लेफ्ट लेफ्ट आणा, लेफ्ट लेफ्ट पण घेतलंय त्याच्याने,
आता मुलांचं काय खायचं चाललंय? एग्स खायचे चाललेत होय ना? माऊ काय खाते?
कारण की एकच उरलेलं आहे नेक्स्ट डे साठी.
एग खाते.
घेतले का?
मग मस्त असं शास्त्रीय संगीत ला लावलेलं आहे आणि ते ऐकत ऐकत आम्ही आमचं travel करतोय आणि खूप मजा येते, कारण खूप दिवसातून आम्ही असं travel करतोय. मी तरी असे travel करत आहे.
तर आता आम्ही या लोकेशनला, कुठल्या लोकेशनला पोहोचलोय गं आपण?
wakan अं, खा- वाकणच्या खालीच आहे अजून. wakan वरती आहे.
wakan वरती आहे. आम्ही वाकणला निघालोय तर वरती आहे, पण इथून आपल्याला आपल्या ज्या कार्स असतील ते इथं ड्रॉप करायचे आणि इथून रेंट कार घेऊन वरती जावं लागतं. तर आम्ही आता तसंच जाणार आहे. मग सगळेजण इकडेच उतरले आता. काय काय खायला घ्यायचं ठरलंय? सगळं तर नाही, एक बॉटल घेतली मी, तुम्ही दुसरी का घेतली?
खायचं खायचं मग ही कशाला काढली? ती मला हिनं दिली आणि राखीने.
ठेवा, ती आपली आहे का?
हा.
ठेवा तिकडं, तिथं त्याचं सँडल घेऊयात की.
आता तुम्हाला दिसतात ह्या ज्या गाड्या आहेत त्या ह्या गाड्या घेऊन आपण वरती जाऊ शकतो, कारण ते वरती खूप असं चढ असल्यामुळे या तुमच्या ज्या छोट्या कार्स असतात त्या जाऊ शकत नाहीत, त्यामुळे इकडच्या गाड्या आपल्याला घेऊन वरती जावं लागतं. तर त्या पद्धतीनेच आम्हीही जाणार आहोत. आम्ही एक गाडी बुक केलेली आहे.
जेवण मग भेळ वगैरे सगळंच घेऊ, मग ते जास्त होईल.
तेच जेवणच. मग ते घ्यायला लागेल आपल्याला, कॅरी करावं लागेल. हे नको, हे गंदे आहे. थांबा, मी सामान काढते.
इकडेच आहे ना त्याचा सँडल घेतला.
घेतल्या घेतल्या.
आता आम्हा सर्वांसाठी म्हणून ही गाडी आम्ही बुक केली होती आणि या गाडीसाठी आम्हाला ते म्हणजे घेऊन जाणार आणि रिटर्न आणणार याच्यासाठी त्यांनी वीस रियाल घेतले होते. आणि आता आम्ही जिकडून इथं जाणार आहोत ते अगदी वरती टोकावर आहे, जास्त उंचावर आहे. असं आपण कुल्लू मनालीसारखं म्हणू शकतो. सेम फील होता कुल्लू मनालीचा आणि त्या पद्धतीचंच वातावरण पण होतं.
जो व्ह्यू दिसतोय ना तो अप्रतिम आहे, एवढा सुंदर व्ह्यू ना.
फ्री घ्या, पण जर मनाला वाटतं तर डोनेट करा.
तर आम्ही खालतून गाडी परत तिथं ड्रॉप केली आणि आता वरती चढाईला लागलेलो आहोत.
पण आहे ते.
इथं चढण खूप आहे वरच्या साईडला आणि आता इथं थोडा वेळ थांबलेलो आहोत, कारण इथं पाण्याच्या बॉटल, कॉफी, खजूर वगैरे असं बरंच काही ठेवलं होतं खाण्यासाठी.
दादू कुठे तू?
तुम्ही तुमच्या इच्छेने जे काही असेल ते तुम्ही पैसे तिथं ठेवू शकता, म्हणजे पेटी आहे त्याच्यामध्ये तुम्ही ड्रॉप करू शकता असं आहे. तर तिथून आम्ही कॉफी वगैरे मस्त घेतली आणि पुढच्या प्रवासाला निघालो.
खाली गोट्यासारखं आहे कारण. तू जराशी दम खा माऊ, नाही तर घरी जा.
अरे मम्मा काय एवढा लांब आल्यावर घरी जा बोलते, ती घाटातून बोलत होती ना जाऊ दे खाली म्हणून.
तू आता डाळिंब फार सुकले. आता कुठे चालले?
हा हेच मी बघितलं सगळं, डाळिंब आणि द्राक्ष वगैरे काय बरंच काय काय होतं त्याच्यात.
वातावरण तिकडे झाले फक्त वरती नाही.
आता हे जे तुम्ही बघताय हे नॅचरल पाणी आहे जे अगदी डोंगरातून झिरपतंय आणि त्याच्यानंतर ते खाली खाली येतंय. आता त्यांनी साईडला ना तुम्ही बघताय हे कटडा, हे सगळं साईडला पूर्ण अगदी डोंगर चढताना तुम्हाला खालीपर्यंत दिसेल, सगळीकडे त्यांनी अशी सोय केलेली आहे. आणि असे दोन ठिकाणी मोठे असे बनवलं आहे जागा की जेणेकरून तिथं पाणी साठवलं जाईल आणि त्याच्यातून होणारं एक्स्ट्रा पाणी परत खाली निघून जातं. ज्या आपण वरती तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीनं शे शेजारी त्यांनी सिमेंटचं असं एक चर केलेली आहे असं म्हणू शकतो आपण. तर चला आता पुढे पण निघूयात, बघूयात अजून काय काय भेटतं. बघा हा जो निसर्ग आहे एवढा सुंदर आणि मस्त दिसतोय ना, खूप सुंदर आहे.
आम्ही पोचतोय. आले आले आले, चला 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 अरे चला. बकरी तुमच्याकडे खाऊ आहे, त्यामुळे ती तुमच्या मागे पळेल. हा होता लास्ट पॉइंट आमचा. इथून म्हणजे चालत येण्यासाठी इथपर्यंत आहे, तिथून पुढे काय असेल तर रोपवे वगैरे असेल तर मला पण आम्हाला पण माहिती नाही, पण इथपर्यंत हा लास्ट पॉइंट आहे आमचा वॉकिंग साठीचा. आणि आम्हाला तिथं जायचं होतं पण तिथं गेट बंद होतं, मग अर्ध्यापर्यंतच आम्ही जे तिथं एक गेट दिसतंय बघा, हे बघा इथं गेट, ते इथपर्यंत आम्ही जाऊन आलो.
ओमानमध्ये आल्यावर एवढ्या थंडीचं एखादं ठिकाण आणि एवढं निसर्गरम्य एखादं ठिकाण मिळेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. आणि आज पहिल्यांदा मी अशा ठिकाणाला भेट देते, त्यामुळे एवढं सुंदर वातावरण ना, खूप छान वाटलं या वातावरणात येऊन. आणि इथे बघा शेती पण दिसते, छोटे छोटे असे शेती पण केलेली आहे.
माझा हात पण थरथरतोय. मस्त. चला,
जर तुम्ही नेचर लवर असाल आणि तुम्हाला ट्रेकिंगची आवड असेल तर आणि ज तुम्ही ओमानमध्ये असाल तर तुमच्यासाठी हे बेस्ट ठिकाण असणार आहे. आणि असं ट्रेकिंग आम्ही शरूसोबत तर पहिल्यांदाच केलेलं होतं, त्यामुळे माझ्यासाठी हे खूप अविस्मरणीय क्षण होता. तर चला आता सगळं आम्ही चालत चालत डोंगर पूर्ण उतरलेलो होतो आणि आता पुढे निघालो. ही बघा ही ओमानची एक शाळा आहे. जस्ट मी पहिल्यांदा पाहिली एक शाळा म्हणून तुम्हाला ही दाखवली. आणि इकडे आता आम्ही थांबलेलो आहोत ते म्हणजे आम्हाला थोडंसं नाश्ता करायचा आहे म्हणू शकतो, नाश्ता कम जेवण असं करायचं आहे. सगळ्यांनाच खूप भूक लागली होती.
नाही तुला खायचं तर खा ना.
तर मी चिकन घेणार आहे, टेन्शन घेऊ नको.
हा तुला खायचं तर खा.
हा ऑमलेट घेतो ना, ते ऑमलेट पण घेणार, चिकन पण घेणार.
जॉईन करून देतो.
चिक सँडविच मध्ये घेणार आहोत की आपण सिंगल घेणार आहोत? कसं ऑमलेट कसं घेणार आहोत?
ऑमलेट मला वाटतं एक ऑमलेट येईल आणि पराठा येईल त्याच्याबरोबर.
सँड पराठा का?
म्हणजे पराठे मला वाटतं. हा बरोबर.
प्लेन प्लेन असणार ना?
काय प्लेन असणार.
प्लेन पराठा असणार ना?
आपला ह्याचा येतो केरळा पराठा.
मी काय म्हणते मग काय घ्यायचं? काय काय घेते तू? तर पराठाच घेणार आहे ना? ए तू काय घेते?
काय काय
ते मागवणार ते.
हे ऑमलेट,
मी दाल बाटी खाते.
दाल बाटी. ते स्वीट असतं ना थोडं,
नाही नाही, तिखट असतं.
नाही ग, दाल बाटी म्हणजे आपलं
थोडस स्वीट टेस्ट येते ना?
राजस्थानी आहे, स्पायसी.
स्पायसी आहे
अगं पण ते इथं भेटणार आहे का हा विचार करतो.
काही? म्हणजे दाल बाटी तर भेटतच नाहीये तरी सांगितलं ना. ग ही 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 ही.
हो, इथे.
इकडे ये ना. बसू दे तुला इकडे. भाऊ, तिला घ्या, ती बसली आहे.
बर या, त्याला घेऊ का इकडं?
तू तिथे बस जा.
घेऊ त्याला इकडं.
उतर उतर उतर.
ए पद्मा, दादांच्या साईडला बस, ते इकडे बस.
हम्म.
आता सगळ्यांचे मेनू जर डिसाईड झाले होते आणि कोणी ऑमलेट, कोणी भुर्जी, तर कोणी आम्ही चिकन बटर चिकन मागवलं होतं. आणि छान मस्त पोट भरून नाश्ता केल्यावर जेवणच म्हणू शकतो. आम्ही एका नेक्स्ट स्टेशनसाठी निघालो होतो, तो म्हणजे funja हेरिटेज हाऊसला आम्ही व्हिजिट करणार होतो. आणि संध्याकाळ झाली होती, तसा सात वाजले असतील आम्हाला अराउंड इकडं, सहा सातच्या दरम्यानचा टाईम होता. आणि आल्यानंतर खूप सुंदर अशी लाईटिंग होती, लाईट वगैरे त्याच्या असल्यामुळं चांगलं दिसत होतं. मला वाटतं आपण जर सकाळी येऊ तरी पण खूप चांगलं वाटेल व्हिजिट करायला, कारण इथं बघण्यासारख्या खूप काही गोष्टी होत्या. पक्षी वगैरे तुम्हाला इथं बरेचसे बघायला मिळणार आहेत वेगवेगळे. आणि वातावरण खूप छान होतं, सुंदर होतं, पक्ष्यांचा किलबिलाट आवाज होता आणि मुलांना खेळण्यासाठी तेवढाच पुरेसा थोडासा स्पेस पण त्यांनी ठेवला होता, त्याच्यामुळं खूप छान वाटत होतं. आणि आम्हाला पण खूप आवडलं, कारण आता जाता जाताच हा प्लेस आमच्यासाठी लागत होता, त्याच्यामुळे हे पहिला बघितलं. आणि इकडं तुम्हाला त्यांनी रूट पण सांगितलेला आहे की तुम्ही कुठून कसे जाल ते, कारण खूप साऱ्या गोष्टी बघायला आहेत तर एखाद्या लोकांना समजू शकत नाही की कुठून जाणार आहात, तर त्यासाठी हे सोयीस्कर असं त्यांनी दिलं होतं.
हे आपली पोरांना घ्या. ए ए ही कुणाच्या मुंडी उचलून नेते? अगं आपलं नाहीये ते.
हे मोबाईल.
हात पकड, पडशील बघ. केवढ्या मोठ्या मोठ्या स्टेप आहेत बघ. पुढे बघून चाल, मागे नाही बघायचं आणि चढायचं नाही. No climbing here, no climbing. See pigeon, wow. Cuckoo bird, love bird.
हा बघ, इथे पण बसलाय.
हम्म, मस्त आहे ना, लवली.
पिल्लू बसलंय.
ते दोघं आहेत बघ त्यांचं.
इथं कोण आहे?
विरल
स्क्वेरल.
नाही दिसत,
स्क्वेरल आहे का नाही का झोपली?
हरवली. नुसतंच पाणी घालून ठेवलंय त्यांनी.
<laughs>
हो ना, तिकडे हलतोय.
नाही दिसत.
स्क्वेरल. हम्म, खारुताई, खारुताई आपली.
काही आहे बट दिसत नाहीये.
इकडे कबूतर, खारुताई, सा ससा आणि इकडचा एक पक्षी तो म्हणजे टर्की बर्ड म्हणतात त्याला, याचं नाव आहे. तर हा पण आम्हाला इकडे बघायला मिळाला.
एक पाय वरती करतात ते झोपताना.
तो थकलाय आता. हा बघ ना, हा मोठा इकडे बसलाय.
तो जागा आहे, मुंडी हलवतोय.
ह्याचा तर कलर पण भारी आहे बघ, ब्ल्यू.
ए बाबा, तू हात नको टाकू.
अगं तो छोटा असेल मग आता.
हो, आला उडून नाही का?
सकाळी लई मागे लागली बाई ती पिशवी बघून. हा त्याचीच नाही, आम्ही पार कोपऱ्यात.
हे बघ इकडे मागे.
मागे बघ मागे.
तर असे सगळे काही पक्षी बघून झाल्यानंतर इथे एक म्युझियम होतं. तर ते म्युझियम म्हणजे असं होतं की आता आपण त्या गोष्टी आपल्या वापरात नाही आहेत, पण अगोदर होत्या. म्हणजे आपण रेडिओ म्हणू शकतो, टेलिफोन्स, अशा काही बऱ्याचशा गोष्टी होत्या त्या आपण आता वापरत नाही, पण अगोदर होत्या. त्या सगळ्या आत्ताच्या पिढीला बघण्यासाठी म्हणून खूप उपयुक्त होत्या. आणि हे यांच्या इकडचे ट्रॅडिशनल ड्रेस वगैरे होते, ते सगळे त्यांनी या म्युझियममध्ये ठेवले होते त्यांचं ट्रॅडिशनल सगळं दाखवण्यासाठी. आणि एक गोष्ट इकडे होती ती म्हणजे इथं ज्या हे लोकेशन आहे, या लोकेशनला व्हिजिट करणारे लोक कुठून कुठून आले होते, पूर्ण जगभरातलं सगळं त्यांनी दाखवलं होतं की कुठून कुठून लोक आली होती आणि या टुरिस्ट प्लेसला व्हिजिट केलं होतं त्यांनी. वर्ल्ड मॅप आहे हा, तर ते सगळं त्यांनी दाखवलं होतं या मॅपमध्ये. तर तोही आम्ही सगळ्यांनी बघितला.
सगळे देश वगैरे दाखवले.
चला तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका. आणि अगदी छान प्लेस होतं, तुम्हाला बघायला आवडलं का मला सांगा नक्की. तर चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. Bye bye.